खूप जास्त छान आहेत खरंच, एक नंबर आहेत. उरक होतंय का नाही? आणि झालंय असं की ते पाणीपुरीवाले काकाच नाही आहेत आता.
बघत नाही मम्मी.
आहे ना.
पैसा घरात तुमच्या टिकत नाही.
तिथं पाण्याची बॉटल.
महत्वाच्या कामामध्ये जरा अडचण चालू आहे.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. स्वयंपाक नाही सॉरी, नाश्त्याची तयारी चालू आहे. आणि अद्वैत आणि आरू इथे माझ्यापाशी दोघे पण उभे आहेत. अद्वैत टोमॅटो खातोय जो चिरलाय तो. आणि आज
आणि मी तर लाट काला.
हम्म आरूने रात्री खाल्लेला ना.
अयो.
आवाज खूप जास्त खराब झालाय. गरम पाणी वगैरे पण पिली आहे पण तरी काही फरक पडला नाहीये. आता काय दुसरा ऑप्शन असेल तुम्ही मला नक्की सांगा. औषध पण घेतलंय सर्दीवरचं वगैरे खोकल्यावरचं, पण फरक नाही पडत आहे तरी पण.
माझा औषध.
तुझं नाही बाळा, माझंच घेतलं, तुझं कसं घेऊ मी,
मग माझे कुठे आहे कोणी औषध.
तो छोटा आहे. तर हां, सांबार करणार आहे मी आणि सांबारची रेसिपी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करणार आहे. आणि आजच्या दिवसभरातल्या छान छान गमती जमतीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि ते लसूण हातावरच कुस्करून घेतलाय. आणि आता हा आपल्याला पेल्याने ठेचून घ्यायचा आहे फक्त. किचन थोडं लहान पडत असल्यामुळे खूप लांब स्टँड ठेवून तुम्हाला इथे जे खाली करते ते पण दाख म्हणजे दाखवू शकत नाही. खाली कॅमेरा केला तर मी दिसत नाही आणि असा ठेवला तर हे दिसतं सगळं, पण मग खाली जे ते दिसत नाही, पण मी हातात घेऊन दाखवते. तर ह्याच्यामध्ये मी डाळ घेतली आहे आधी धुवून. डाळ घेतली मी ह्याची हरभऱ्याची आणि मुगाची स्वच्छ धुवून घेतली. आता त्यात ह्या लसणाच्या पाकळ्या टाकायच्या त्या आपल्याला, चिंच टाकायची ही, आणि दोन कांदे इथे, छोटी साईज आहे, फार मोठी नव्हती. आणि त्यानंतर ना हा टोमॅटो ॲड करायचा आहे. हा मोठा टोमॅटो आहे. सोप्या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला आज. पाणी घालूया आता आपण.
आणि सांबार कोण कोण अशा पद्धतीने करतं ते मला नक्की सांगा कमेंट करून. मी लास्ट टाईम एका व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल सांबारची रेसिपी टाकलेली आहे आणि आजसुद्धा व्यवस्थित दाखवणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल. तर पाणी टाकून घेतलं आहे मी आणि आता आपल्याला
वा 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 वा.
यात मीठ घालायचं आहे. नंतर ना मीठ घालणार आहे मी, म्हणून आता थोडं घालते, म्हणजे डाळ ना अशी आळणी लागत नाही खाताना. मी शक्यतो रोजच्या वरणामध्ये पण मीठ आणि हळद आधीच घालते. आणि आता हळद टाकायची आहे. हिंग नेमकं माझं संपलंय, नाहीतर हिंग सुद्धा आत्ता टाकते. काय केलं बघ रे, अरू पडला का बाळ?
अरे पडला.
उचल त्याला, उचल.
उठला का?
उठला पण का? तर आता झाकण लावून घ्यायचे आणि काय टाकायचं राहिले का?
काय टाकायचं राहिलं आता?
काय नाही राहिले, काय नाही. आणि आता हे तीन शिट्ट्या करवून घेणार आहे मी त्याच्यात.
हा.
इथे शेवगा आहे,
शेवगा. शेव
शेवगा मी सेपरेटच शिजवून घेते, कुकरला लावत नाही, मग गाळ पण होतो कधी कधी.
शेवगा का?
आणि थांबा, आणि गाळ पण होतो कधी कधी, आणि त्यातनं त्याचं जे पाणी असतं त्याचा वास, शेवग्याचा वास थोडा वेगळा येतो बघा, उग्र असा. तर तो जाण्यासाठी मी शेवगा सेपरेट वाफळून घेत असते भाजी करताना सुद्धा. तर ठीक आहे, चला आता कुकर होतोय, कुकर झाल्यानंतर ना पुढची प्रोसेस दाखवेल. पीठ बघूया आपण आपलं झालंय की नाही. आता उन्हाळा आहे म्हटल्यावर झालं असेलच. आणि डब्यातच ठेवायचं शक्यतो. एवढं मस्त फुगलंय ते, आपण बघूया. खूप छान फर्मेट झालंय ते, जवळून दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असं. तर हे मी इडलीचं पीठ कसं केलंय ते पण सांगते. ॲक्च्युली काल रेसिपी शूट करायची होती मला इडलीची, पण सगळा गोंधळ गोंधळ होतो आणि मग शूट करायची राहून गेली. ह्यामध्ये मी तीन ग्लास ग्लास नाही सॉरी, तो जो ग्रीन बाऊल आहे माझ्याकडे दाखवेल मी आता, मुलांनी कुठेतरी टाकला तो काल. तर त्या बाऊलने मी तीन ग्लास तांदूळ, एक ग्लास डाळ, एक ग्लास पोहे असं सेपरेट सेपरेट भिजत घातलेलं काल सकाळी. ते रात्री स्वच्छ त्यातलं पाणी काढून सॉरी पाणी काढून मिक्सरला हे खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त रवाळ नाही असं हे मिक्सरमधनं काढून घेतले. आणि अर्धा चमचा त्यामध्ये साखर घातली आहे फक्त.
वाटताना, आणि मग हे डब्यामध्ये असं ठेवून दिलेलं. एवढं पीठ होतं ते छान असं फुलून असं इथपर्यंत आलेलं, आता तुम्हाला दाखवलं तसं. तर आता ह्याच्या इडल्या करायच्या ते पण सांबर सांबरला फोडणी देऊन घेणार आणि मग इडली करायला घेणार, कारण की अजून सगळे झोपले ते. मी, आरू आणि आदू आम्ही तिघेच उठलोय. आरूची आंघोळ नाही झाली, अद्वैतची माझी झाली, आज लवकर उरकलं. आणि अद्वैत दाखवते तुम्हाला मी. आदुडे काय चाललंय? आदू असा डब्बा वगैरे घेऊन येतो आणि मगाशी त्याच्या डोक्यामध्ये साल पडली आहे ह्याची, लसणाची. हां, हे बघा, ह्या बाउलमध्ये, ह्या बाउलने मी ती तीन वाटी तांदूळ, एक वाटी डाळ आणि एक वाटी पोहे घेतले ते. हां, काय पाहिजे तुला? चला उतरा इथनं, चला. तर ठीक आहे, चला बाकीचं आवरून घेते आणि बाकीचं आवरून घेते आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटते शेवग्याला फोडणी देताना. तर आता करणार आहे मी चटणी. वाटून घेतलेलं आहे, काय काय घातलंय ते पण सांगते तुम्हाला. आणि आधी ते फोडणी देऊया. फोडणी पात्र आपलं लवकरच येणार आहे, लवकरच वाढदिवस येतोय माझा, तर वाढदिवसानिमित्त मला गिफ्ट मिळणार आहे फोडणी पात्र. तर इथे मी तेल गरम करून घेतलंय आणि ह्यात काय घातलंय तोपर्यंत ते सांगते. फुटाण्याची डाळ जी असते ती, खोबरं, हिरवी मिरची, अजून काय घातलं बरं, साखर घातली, लिंबू नव्हतं त्यामुळे मग चिंच घातली आहे वाटताना, आणि हां तेवढंच घातलंय. तर ते घातलंय आणि आता फोडणी देऊन घेतली मी.
तेल गरम झाल्यानंतर मी तेलात मोहरी घातली आहे. त्यानंतर ना सफेद उडदाची डाळ घातली आणि आज काय झालेलं काय माहीत, सारखे हरभऱ्याची डाळ बोलत होते म्हणून इथे व्हॉइस ओव्हर केला आहे.
त्यानंतर ना लाल मिरची होती माझ्याकडे, सुकलेली नव्हती, ओलीच आहे, तर तीच घालणार आहे. एक तुकडा पडला खाली. आणि कढीपत्ता टाकल्यावर गॅसची पूर्ण वाट लागते. कढीपत्ता टाकल्यानंतर ना इथे भांड्यावरती धरायचे आपल्याला हे, आणि गॅस बंद करूया.
मम्मी.
खूप जास्त छान होते खरंच. यानेच एकत्र करून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्यातच, कारण की काही स्पेशल रेसिपीचा व्हिडिओ वगैरे शूट नाही करायचा आहे, मग खूप जास्त पसारा पण होतो आणि भांडी पण खूप जास्त निघतात. त्यामुळे शक्यतो मी ज्यावेळेस घरी करतोय त्यावेळेस चटणी वगैरे असेल तर मग मसाल्या ह्याच्या भांड्यातच मी मिक्सरच्या भांड्यातच फोडणी देते. आणि अद्वैतचा काही ना काही उद्योग चालू असतो. मिरचीचा डब्बा घेतलाय. आधुडी कंटिन्यू इथे उभी असते संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत, हो ना. भाजायची वगैरे भीती वाटते, पण ह्या साईडला असतो, बेसनच्या साईडला, हो ना आदू. हम्म चला उतरा खाली. थांब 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 थांब, नको वरती नको. मिक्सर ठेवून घेऊया. आणि झालेली आहे ही आपली चटणी. टेस्ट करून बघते एकदा, मीठ वगैरे पाहिलं होतं मी आधीच. रियू आणि अद्वैत खेळतात ते. एक नंबर झाली खरंच. अय असू दे ते. तर ठीक आहे चला. आता ना सांबर कुकर थंड होतोय अजून. इडलीचा कुकर एक लावून घेते तोपर्यंत मुलं उठली आहेत तर मग त्यांचा नाश्ता होईल. सांबरला उकळी आली की म्हणजे इडली रेडी असेल तर लगेच खायला बसतील.
मासी.
बाळ ना बघ काय करते बाळ. तर ठीक आहे चला आता इडलीचा कुकर लावून घेते आणि मग तुम्हाला भेटते परत. तर आता सांबरला फोडणी देऊया आपण. इथे मी पातेलं गरम करून घेतले, त्यामध्ये अडीच पळी तेल घालणार आहे. जास्त तेल नाही घालायचं सांबरला, जास्त तेलाची गरज नसते. आणि तेल गरम व्हायची वाट बघायची मग त्यानंतर ना. आणि कुकर लावून घेतलाय तोपर्यंत इडलीचा, म्हणजे सांबरला उकळी येईपर्यंत एक कुकर होईल आणि मग मुलांना बसवता येईल लगेच. त्यांना खूप जास्त भूक लागली आता उठल्यावर. तर इथे मोहरी घालायची. मला बारीक मोहरी आवड आवडते, ही बारीक आहे आणि भरपूर आवडते मला मग बारीक मोहरी असेल तर बऱ्याचशा अशा पदार्थांमध्ये. तर आता कढीपत्ता घातलाय आणि नंतर ना आपल्याला कोथिंबीरसुद्धा मी आत्ताच घालून टाकणार आहे. तर ही कोथिंबीर घातली आहे.
गॅस बारीक केला आहे मी आता. आणि हळद घालायची आहे थोडी. हळद खूप नाही घालायची कारण की आपण आधी डाळीमध्ये घातलेली आहे हळद आणि बाकी सगळं आपण डाळीत घातले, त्यामुळे यात जास्त काही घालायचं नाहीये. बेडगी मिरची पावडर घालणार आहे मी फक्त कलरसाठी एक चमचा, आणि लाल तिखट घालायचे. त्यानंतर ना एव्हरेस्टचा सुहाना मसाला आहे माझ्याकडे. नेहमी मी ह्याचा वापरते, सॉरी एव्हरेस्टचा सांबर मसाला आहे, मी सुहाना मसाला वापरते नेहमी. तर ते दोन पॅकेट घालून घेणार आहे. सांबर जास्त करणारे म्हणून दोन पॅकेट. जर तुम्ही दोन ते तीन तीन जणांसाठी वगैरे करत असाल तर एक पाकिट इनफ होतं. आता हे मिक्स करून घेतले आणि ह्यात ही मस्त अशी डाळ खूप छान शिजली आहे आणि खाली बसली आहे सुद्धा सगळी, ती घालून घ्यायची आपल्याला. आणि खूप सोपं असतं सांबर. बहुतेक वेळा आपण म्हणतो की अवघड आहे किंवा बाबा खूप झंझट आहे त्याची, तर तसं काही नसतं. खूप पटकनी जर आपण सोप्या पद्धतीने करायला गेलं ना, आवडीने करायला गेलं ना, पटकनी होतं पण आणि छान सुद्धा होतं. तर ते मिक्स करून घेते. आणि कधी पण इडली सोबत किंवा मेंदू वड्यासोबत किंवा वडा सांबर जो आपण करतो बटाटा वडा, त्याच्यासोबत सांबर खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही, मग ती खाताना मजा येत नाही. सांबर थोडंसं पातळ ठेवायचं, म्हणजे जे आपलं जसं नेहमीचं वरण असतं त्यापेक्षा थोडं पातळ. तर आता हे पाणी ॲड करायचं आहे ह्यात अजून आपल्याला. आधी शेवगा घालून घेते मी आता, आणि हा गुळाचा खडा, चिंच आधीच घातली आपण शिजताना, आणि मीठ सुद्धा आपण आधी घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडं बेतात घालायचं आहे आता. पाणी सांबारला गरम करून घातलं तरी चालेल. आता माझा दोन्ही गॅस बिझी आहेत त्यामुळे मी तसंच घातलंय. आणि सांबार घट्ट आहे अजून खूप, त्यामुळे आता पाणी घालणार आहे. सांबार बघू शकता तुम्ही अजून सुद्धा घट्ट आहे ते, आणि तुम्हाला तिकडनं तसं दिसतंय बहुतेक पातळ की काय. आणि डाळी येतात अजून. डाळ खूप छान शिजली आहे खरं तर, आणि सांबारसाठी डाळ छान शिजलेलीच हवी. आता मीठ घालूया आपण.
आधी मीठ घातल्यामुळे मी आता मीठ थोडं कमी घातलं. तर ठीक आहे, आता हे सांबारला उकळी येऊन देऊया आणि एकदा हे चेक करते. एक अजून अर्धा मिनटं फक्त होऊन देऊया. होत आली आहे तशी, अर्धा मिनटं होऊन देऊया आणि मग काढून मग तुम्हाला दाखवते. आणि वेळच्या वेळी आहे ना हे लगेच क्लीन करून घ्यायचं इथे जे काही असेल ते, म्हणजे मग जास्त पसारा होत नाही. नाहीतर मग नंतर ना सगळं झाल्यावरती आपण घाईघाई खायला बसतो आणि मग हे सगळं आवरायचा खूप जास्त कंटाळा येतो. ही एक माझी छोटीशी टीप आहे सगळ्या गृहिणींना की आधी किचन क्लीन करून घ्यायचा नाश्ता करायच्या आधी किंवा जेवण करायच्या आधी, आणि मग खायला मजा पण येते आणि नंतर ना मग कंटाळा पण नाही येत कामाचा. तर ठीक आहे, चला आता इडली झाली, सांबरला उकळी आली की मग आपण भेटूया परत. ह्यामध्ये मेथीचे दाणे घालायचे असतात, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घातले. असल्यावरती मी आवर्जून घालतेच, ते काही कडू वगैरे लागत नाही, पण फोडणीमध्ये मेथीचे दाणे घातल्यामुळे खूप छान असा सुगंध येतो त्याचा. आणि हे सांबर आहे ना अजूनसुद्धा थोडं घट्ट आहे, पण खूप जास्त होईल मग त्याची क्वांटिटी, तर एवढं इनफ आहे. मी फक्त नाश्त्याला करणार आहे, दुपारी जेवणाला दुसरं काहीतरी बघू. तर ठीक आहे, चला व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करून घ्या जर अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक हक्काने करा, काही वाटलं तर कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला, आवडली आरू? आवडली? बघू दे, अशी दाखव. खूप जास्त आहे ना सॉफ्ट आणि स्पंची झाली आहे.
पण बॉल सारखी,
हां हां स्पंज बॉल सारखी ना. हे क्लिअर लवकर होत नाही माझा फोन.
पण बॉल
हां, एका हाताने सुद्धा आहे ना अशी म्हणजे तुटते ती, एकदम मऊ झाली आहे.
एका हाताने वाकाव,
हो ना आरू, आवडली ना तुला?
एका हाताने खाऊ.
हम्म. आणि आता मुलं नाश्ता करून घेणार आहेत. पियुष तुला खायची ना बाळा इडली? नाही खायची का रे? पियुषला नाही खायची इडली,
होय, मी तर एकच खाईन.
एकच खाणार. सांबर देऊ आरू? सांबर देऊ का?
हा, सांबर नको देऊ मला.
चटणी आवडली नक्की? सांबर नको तुला पियुष? मग कशासोबत देऊ? चटणी देऊ नुसती?
नुसती.
बर चला, आदुडी आली, बोप झाली. बस दादापाशी, दादा संग खा. खाली बसा, खाली बस ना, खाऊ खा. आदूचं बी नसलंय काय सकाळ सकाळ.
तर आम्ही बसलोय दोघी नाश्ता करायला. हे काय उठले नाहीत अजून पण, तर म्हटलं चला गरम गरम आहे तर एकेकाने खाऊन घेऊया. मुलांचं झालंय आणि ते तिकडे खेळणी काढतात, ते खेळतात, ते पियुष त्यांना काढून देतोय. आणि खूप जास्त छान झाली चटणी. उद्या कशी झाली? मस्त झाली आहे खरंच खूप. तर चला आता माझं होत आहे ऑलमोस्ट, आता पटकन नाश्ता करून घेते आणि मग यांना उठवते. खाली अजून भाऊजी आणि समर्थ पण झोपले ते. आता साडे दहा वाजलेत. घरातलं सगळं काम अजून पेंडिंग आहे, तर नाश्ता करून घेतो, पटपट आवरतो आणि मग तुम्हाला भेटतो. जा ना बघ, तू जा ना,
अरे घे तर तू, अरे घे तू.
सोड पियुष धर बाळा. त्या काकांनी हा आणते.
पाणी घ्या हो.
हा पूजा आणते पाणी त्यांना. इथं आण भाऊजींकडनं.
पाणी आण. गुरुवार करत जा तुम्ही. तुमच्यावर मिस्टरचं लय प्रेम आहे.
काय बघ
तुमचं लग्न अचानक झालेलं आहे आणि तुम्हाला देवाची मदत नाही.
अरे पकडलंय मम्मी.
मुंबई ना
पैसा घरात तुमच्या टिकत नाही.
तिथं पाण्याची बॉटल.
महत्वाच्या कामामध्ये जरा अडचण चालू आहे. कुठे गेले मिस्टर?
झोपलेत, झोपलेत
बोलवा द्या. होणार नाव काय? स्वभाव चांगला आहे. पैसा.
ते नाही उजा, ते नंदी जे काय ते सांगतात ते ते खरं असतं का? <laughs> नसतंच खरं. आता काय माहिती, म्हणजे काही लोकांच्या बाबतीत खरं सुद्धा होत असेल, पण ते बहुतेक सगळ्या जणांना तेच तेच सांगतात, प्रत्येकाला तेच सांगतात की नाही का पैसा घरात टिकत नाही. नॉर्मली आता सगळ्यांच्या घरात तेच असतं की पैसा टिकत नाही. नवऱ्याचं प्रेम आहे तर आजकाल मुली मिळणे एवढं अवघड झालंय. पूर्वी पण म्हणा नवऱ्यांचं प्रेम होतं आणि आत्ताही आहे, आणि शेवटी बहुतेक करून आता लव्ह मॅरेज वगैरे होतात, तर हे प्रेम वगैरे तर प्रत्येक नात्यामध्ये असतंच आणि तेच तेच सांगतात. अजून काही ना असंच म्हणजे प्रत्येकाला तेच सांगतात ते. त्याच्यामुळे माझा तरी त्या गोष्टी म्हणजे त्यांच्यावरती विश्वास नाही आहे माझा. ज्याचा असेल त्याने ठेवावा बिंदास.
मला बघ कसं
<laughs> आणि कंटिन्यू खेळत असतात हे, कसे दमती नाही ना मुलं, एवढी एनर्जी आणतात तरी कुठून काय माहीत.
स्टॅम्प.
स्टॅम्प आहे ना. आणि आरू आणि आदू आत तर हे पण उरकतात, यांना जायचं आहे ऑफिसला. आज काही सुट्टी नाही आहे आमच्याकडे. संडे म्हणजे काय संडे बिंडे काही नसतो आमच्याकडे, एवढंच की थोडे लेट जातात. आता अकरा वाजलेत.
ए बाबा,
ठीक आहे चला, अजून कुकर होतात हे इडलीचे.
ए मावशी,
हा स्टॅम्प येतो काकांचा बा. हम्म बघ ते हेल्थचं झाकण कुठे बघ, जा आणि लाव. तर ठीक आहे, चला ब्लॉग कंटिन्यू करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. वॉच टाईम खूप सारा बाकी आहे आणि व्हिडिओ कधीतरी थोडासा मोठा आला तर नाराज होऊ नका, आवडीने पाहत जा. काय वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. उसमरून उसमरून रडत होता. अरे त्याला नको पकडू. बघ ना, हुसमरून रडत होता आणि त्याला हुंदके आता ते अजून पण. हम्म किती सिंचनचं येड आहे का नाही? दे दे दे, फोन नाही घ्यायचा आदू, लांबन लांबन. तर दिवसभरामध्ये जास्त ब्लॉग शूट नाही केला, कारण की सकाळी रेसिपी केल्यामुळे जास्त मोठा झालेला ब्लॉग. आणि आता आवरलंय आम्ही छानसं. आता वाजले ते काहीतरी आठ सव्वा आठ झाले असतील. घरातलं सगळं आवरलंय, म्हणजे स्वयंपाक वगैरे संध्याकाळचा. काय झालं, चहा पिता पिता उज्ज्वला म्हटली की चल आज मी माझ्यातर्फे पाणीपुरी चारते तुला म्हणून. तर मग म्हटलं चला मग स्वयंपाक उरकून जाऊया म्हटलं, कारण की मग आल्यानंतर खूप दमल्यासारखं होतं. त्यापेक्षा मग म्हटलं चला स्वयंपाक पटकन उरकून घेऊया. मुलांची मस्ती चालली आहे कंटिन्यू. स्वयंपाक वगैरे झालाय माझा आणि
असं पहिले ना मी असं होतो, असं साईडला हात तो मग असं केलं. असं
व्यायाम चालू आहे आरूचा जेवणाच्या आधीचा. तर ठीक आहे चला, आमचं आवरलंय आता, उज्ज्वलाचं पण झालंय आणि आता आम्ही जाणार आहे पाणीपुरी खायला. उज्ज्वला आज पार्टी देणार आहे अशीच सहजच.
मला पण यायचं.
काय नाही ग,
ए मला नाही, मला यायचं, मला नाही.
अरे फोन हलतोय, तुला नाही नेणार. तर आता आम्ही आलेलो इथे पाणीपुरी खाण्यासाठी, नेहमी जिथे येतो तिथे. समर्थ, मी, उज्ज्वला आणि रियांश, बाकीच्यांना घरी ठेवलंय. आणि झालंय असं की ते पाणीपुरीवाले काकाच नाही आहेत. आता आम्ही चाललोय पुढे. रिलायन्सच्या तिथे सुद्धा भरपूर गाड्या असतात, तर आता तिकडे चाललोय. चला, काय देऊ? मोमोज घ्यायचे ना? पाणीपुरी नको तुला? बस.
बस.
उरक होतंय का नाही? रियांश रियांशची राहिलेली संपवायचं काम चालू आहे आणि आता आम्ही घेतोय मोमोज. इकडे भरपूर गाड्या असतात.
रिऊ इथे बस, भैयू बस बाळा त्या स्टूलवर. इथे खाल्ले नव्हते कधी, फर्स्ट टाइम घेतलेत. इथे मी एक घास खाऊन पाहिलाय, खूप जास्त छान आहेत खरंच, एक नंबर आहेत. तर आता पेटपूजा करून आता आम्ही घरी निघालोय आणि यांना आणि मुलांना पार्सल घेतले, पाण्याची बॉटल हातातच आहे. उज्ज्वला इकडे मागे चालली आहे हळूहळू, समर्थ आणि मी चाललोय पटपट. तर ठीक आहे चला, बरं वाटलं जरा बाहेरचं खाऊन कधीतरी, ठीक आहे, सारखं सारखं चांगलं नसतं ते आहे, आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. आणि ही पार्टी उज्ज्वलातर्फे होती, तर thank you Ujjwala. तिला घरी गेल्यावर सुद्धा आम्ही बोलूच, पण ती ब्लॉगसुद्धा पाहते ना म्हणून. तर ठीक आहे चला, आजचा ब्लॉग मग इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील, तोपर्यंत बाय.